प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. मलेशिया येथे पार पडलेल्या रोबो वंडर वर्ल्ड समिट या आंतरराष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेत अकोला जिल्ह्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील हातोला या छोट्याशा गावात ग्रामीण भागातील the Saint Joseph English School Junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी 36 देशांना मागे टाकत सुवर्ण पदक पटकावले आहे, अशी माहिती शाळेच्या प्राचार्या रचना गोरडवार यांनी दिली. या यशाबद्दल बोलताना प्राचार्य गोरडवार म्हणाल्या की, एआय आणि रोबोटिक्स हे भविष्यातील महत्वाचं तंत्रज्ञान आहे. हे ज्ञान केवळ शहरापुरतं मर्यादित न राहता ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, त्यांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळवून देणे हे आमचं ध्येय आहे. या ऐतिहासिक यशामुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशात कौतुकाचा वर्षाव होत आहे. ग्रामीण भागातील शिक्षण क्षेत्राला या यशामुळे एक नवी दिशा आणि ऊर्जा मिळाली असून सर्व स्तरातून या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. मलेशियामध्ये आयोजित या स्पर्धेसाठी तयारी करताना आणि अगदी मलेशियात पोहोचल्यावर हे सुवर्ण पदक प्राप्त करण्यापर्यंतचा सर्व खडतर प्रवास रचना गोरडवार यांनी यावेळी कथन केला. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना सर्व सोयी सुविधा पुरवण्यासोबतच आजच्या एआय जगताच्या त्यांना तग धरता यावा यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यासपीठ उपलब्ध करून देता आले, यासाठी त्यांनी आनंद व्यक्त केला. येथून पुढेही या ग्रामीण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण झटणार असल्याची ग्वाही रचना गोरडवार यांनी यावेळी दिली. विनोद देशमुख यांनी आपल्या प्रस्तावनेत शाळेची सविस्तर माहिती देत आतापर्यंतचा यशाचा आलेख सादर केला, तर सुमेर चव्हाण यांनी रोबोटिक्स बाबत सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी शाळेतील इतर शिक्षक आणि पुरस्कारप्राप्त विद्यार्थी उपस्थित होते. बार्शी टाकळी तालुक्यातील हातोला येथील दी सेंट जोसेफ स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील आणि शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच अशा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर देशाचे प्रतिनिधित्व करीत ही उत्तुंग भरारी घेतली आहे. इयत्ता पाचवी आणि सहावी मध्ये शिकणाऱ्या राबिया लखानी आणि विराट काळदाते या दोन चिमुकल्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर हे सुवर्ण पदक देशाच्या नावावर केले.
आज या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देश एकच होता की एज्युकेशनबद्दल जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचवावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागामध्ये विशेषतः विद्यार्थ्यांनी जो आपला गौरव केलेला आहे भारतासाठी, तो नेतृत्ववान आहे. त्यासाठी आज आम्ही या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित आहोत आणि आमची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज जावा आणि रोबो वंडर इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये 36 कंट्रीजमध्ये पार्टिसिपेट करत असताना त्यावेळेचा अनुभव आणि त्यावेळेची जी आशा आमच्यामध्ये होती, ते खरोखरच एक खूप मोठं आनंद घेऊन आम्ही इथपर्यंत पोहोचलो. याच्यासाठी मी फार फार आभार मानतो आणि तसंच सर्व पत्रकार परिषदेमध्ये जितके पण उपस्थित होते त्या सर्व मान्यवरांना देखील मी आभार मानते.